मधून मी निखिल भट्टू सगळ्या प्रेक्षक आणि खेळाडूंचा मनपूर्वक स्वागत करतोय. आपण स्पर्धा बघतो कैलासवासी सुहास लोळगे स्मृती प्रतिष्ठान ambevadi rajapur आयोजित भव्य दिव्य जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा. दोन तुल्यबळ संघ एकमेकांसोबत भेटतात. एका बाजून ratnagiri संघ तर दुसऱ्या बाजून मैदानावरती मालगुंड संघ मैदानावरती भोगावता. जर्सी नंबर तेहतीस चढाईपटू पहिली चढाई ratnagiri संघाची एमटी भोगावले. त्यानंतर जर्सी नंबर तेहतीस चढाईपटू पहिली चढाई आणि थोडस डिफेन्स मध्ये हालचाल करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून भोगावता, थोडीशी हालचाल केली जाता आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो. एमटी रेडची झालेली सांगता आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्रत्युत्तरा दाखल. रेडर असा रेड मोर्चा काय घडतलंय रेड वरती ह्या मात्र बघूचा लागला. जर्सी नंबर अकरा जो पहिल्या मॅच मध्ये बहारदार खेळ या रेडरच्या माध्यमातून भोग गावलेलो, ह्या मॅच मध्ये कशा प्रकारे खेळ भोग गावतलो ह्या मात्र बघूचा लागतला. दोन्ही तुल्यबळ संघ एकमेकांसोबत मिळताना पाहायला मिळतील आणि निश्चितच जर्सी नंबर अकरा चो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चा काय घडतला या रेड वरती ह्या मात्र बघूचा लागतला. तीन दोन दोनचे तीन चैन मैदानावरती अजून देखील दोन्ही संघ पहिल्या गुणाच्या प्रतीक्षेत. वॉक लाईन पार केली, रेडला व्हॅल्यूड बनवला आणि त्यानंतर मिड लाईन जवळ टाइमपास करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून. मालगुंड संघ एका बाजून तर दुसऱ्या बाजून ratnagiri संघ. थर्ड रेड, पहिली थर्ड रेड इली ती म्हणजे ratnagiri संघाची. हुटर वाजलो, खतऱ्याची घंटी वाजली. पुन्हा एकदा बाबा गेलो पंढरपुरा, गेलो तरी वडे, नाहीलो तरी वडे. वड्याची रेड, पंढरपूरची रेड मैदानावरती भोगावली. सक्सेसफुल टॅकल मैदानावरती भोगावलो. पहिलोच गुण मालगुंड संघा, गोणीचो गुण श्री गणेशा गेलो गेलो गुणसंख्येचो एक शून्य असो गुणफलक. थर्ड रेड हैपन आता हैपन हुटर वाजलो जाता. पुन्हा एकदा वड्याची रेड, पंढरपूरची रेड काय घडतला या रेड वरती ह्या मात्र बघूचा लागतला. जर्सी नंबर अकरा जो चढाईपटू काय घडतला या रेडरच्या माध्यमातून कशा प्रकारे खेळ केला जातो do or die red वरती ह्या मात्र बघूचा लागतला. दोन्ही कॉर्नर वरती प्रेशर बनवण्याचा प्रयत्न. निर्धारित तीस सेकंदांचा उदय समाप्तीच्या दिशेने मैदानावरती पुन्हा एकदा एक गुण टॅकल सक्सेसफुल. ratnagiri संघाचो टॅकल पॉईंट गुणसंख्येचा खाता, गुणसंख्येची बोणी केली जाता, गुणसंख्येचो श्री गणेशा केलं जाता आणि जर्सी नंबर अकरा चो चढाईपटू पुन्हा एकदा रेडर असा रेड मोर्चा. गुणसंख्या एक विरुद्ध एक बरोबरीत चाललेलो सामनो. दोन्ही संघ तुल्यबळ संघ आपल्या भोगवतो. पहिलीच पहिल्या पॉईंटच्या प्रतीक्षेत दोन्ही संघ होते. दोन्ही संघांनी do or die red वरती आपला खाता खोलला आणि त्यानंतर पुन्हा एकदा वॉकलाईन पार करून रेडला व्हॅल्यूड बनवत रेडर माघारी परतलो. पुन्हा एकदा एक एमटी रेड. का या मॅच मध्ये बरेच असे एमटी रेड भोग गावतले ह्या माका ह्या मात्र बघूचा लागतला.
पुन्हा एकदा जर्सी नंबर सतरा जो चढाईपटू काय करतला या रेडरच्या माध्यमातून ह्या मात्र बघूचा लागतला. कशा प्रकारे खेळ केलो जातलो ह्या रेडरच्या माध्यमातून. पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये हालचाल केली जाता. पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो. एमटी रेडची झालेली सांगता. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा ratnagiri संघाचा चढाईपटू मालगुंड संघाच्या मैदानामध्ये जर्सी नंबर अकरा बॅक टू बॅक रेड वरती आपल्या गो गावता. डिफेन्स मध्ये हालचाल केली, माघारी परतलो आणि पुन्हा एकदा जर्सी नंबर दोन जर्सी नंबर बारा जो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चा काय घडतला या रेड वरती ह्या मात्र बघूचा लागतला. पुन्हा एकदा जर्सी नंबर बारा डिफेन्स मध्ये हालचाल करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून बहु गावता. काय घडतला या रेड वरती, कशा प्रकारे खेळ बहु गावतो ह्या मात्र बघूचा लागतला. पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो. एमटी रेडची झालेली सांगता आणि त्यानंतर पुन्हा एकदा इली थर्ड रेड, दुसरी थर्ड रेड ratnagiri संघाच्या माध्यमातून. मागच्या चढाईत टॅकल केलो गेलो होतो रेडराक, याच चढाईत कोणती कमाल करण्याचा प्रयत्न असतो ह्या मात्र बघूचा लागता. का पॉईंट घेण्याचा इरादा होतो. किक मैदानावरती सुरेख सक्सेसफुल बॅक किक मैदानावरती भोगावली. अजून एक गुण ratnagiri संघात. हय पण असली थर्ड रेड जर्सी नंबर पंधरा third raid do or die raid मोर्चावरती पॉईंट घेणं हय पण अनिवार्य असताना कशा प्रकारे खेळ केलो जातो ह्या रेडरच्या माध्यमातून बघूचा लागताना. पुन्हा एकदा थोडीशी चूक, संतुलन बिघडला रेडरचा आणि थोडीशी चूक. तिसरो गुण ratnagiri संघात. तीन विरुद्ध एक असो गुणफलक, चार चो डिफेन्स मालगुंड संघाच्या मैदानात. कमबॅक कशा प्रकारे नव्हतलो ह्या मात्र बघूचा लागता. पुन्हा एकदा थायोन मिडलाईन क्रॉस, मिडलाईन क्रॉस. पंचांचो इशारो एका गुणाचो इलो, दोन गुणाचो इशारो पंचांच्या माध्यमातून इलो. दोन पॉइंट आणि दोन गुणासह पाच विरुद्ध एक असो गुणफलक. टाइम आउट सामना सुरू झालो. ऑल आउट भोग गावतलो काय ह्या मात्र बघूचा लागताला. पुन्हा एकदा रेडर जर्सी नंबर तेहतीस सो शेवटचे दोन खेळाडू बाकी असत मालगुंड संघाच्या मैदानात. बोनसचो प्रयत्न वारंवार राईट कॉर्नरच्या नाकाखालून बोनस घेण्याचा प्रयत्न, प्रयत्न मात्र प्रयत्नच राहिलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेडर असा रेड मोर्चा. शेवटचे दोन खेळाडू जर रेडरला जकडला गेला तर सुपर टॅकल म्हणजे एकापेक्षा दोन गुण गावतले. पुन्हा एकदा रेडर टो टच करण्याचा प्रयत्न, काय घडतले या रेडवरती या मात्र बघूचा लागतला. पंचांची करडी नजर असा जर रेडरान एंडलाईन क्रॉस केल्या मात्र किक करण्याचा प्रयत्न ratnagiri संघाच्या चढाईपटूकडून बहु गावलो मैदानावर आणि सक्सेसफुल जर्सी नंबर तेहतीस तेहतीस वरती किक करण्याचा प्रयत्न. जर्सी नंबर दोन एक गुण घेऊन माघारी परतलो. सहा विरुद्ध एक, एक विरुद्ध सात, सतरा ऑल आउट पासून वाचवतो लोक आपल्या संघात ह्या मात्र बघूचा लागतला. पुन्हा एकदा रेडर असा रेड मोर्चा, शेवटचो खेळाडू बाकी असा, थोडस संयम दाखवचो लागतलो. बोनस तो अटेम्प्ट बघू गेलो, मात्र येणारी वेळ सांगतली बोनस गुण गावतलो का नाही. पुन्हा एकदा थोडीशी चूक मैदानावरती, मैदानावरती successful tackle. One plus two तीन गुण आणि गुणसंख्या नऊ विरुद्ध दोन असा गुणफलक. ऑल आउट होतोय मालगुंड संघ. दोन विरुद्ध नऊ, नऊ विरुद्ध दोन असं गुणफलक मैदानावरती. जर्सी नंबर अकरा रेडर रेड मोर्चावरती बहु गावता. दोन दोनशे तीन चैन तर जर्सी क्रमांक नऊ चो खेळाडू बाजू बहु गावता. जर्सी नंबर बारा आणि जर्सी नंबर सात एका चैन मध्ये, जर्सी नंबर अकरा आणि जर्सी नंबर तेहतीस एका चैन मध्ये, जर्सी नंबर पंधरा आणि सतरा एका चैन मध्ये. पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो. एमटी रेडची झालेली सांगता नऊ विरुद्ध दोन, दोन विरुद्ध नऊ असो गुणफलक. सात गुणांची आघाडी. All out pass all out झालेलो संघ ऑल इन झाल्यावरती पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा जर्सी नंबर तेहतीस चढाईपटू. बराच वेळानंतर मैदानावरती रेडिंग प्रदर्शन करताना भाऊ गावता. जर्सी नंबर तेहतीस चढाईपटू डबल टाय होल्ड करण्याचा प्रयत्न.
हॅलो
पंचांनी खळवटू घेतल्याने पंचांचो इशारो किती गुणांचो येतलो? तीन गुणांचो इलो. सुपर सेमी उपर सुपर डुपर रेड मैदानावरती भूक गावली आणि गुणसंख्या पाच विरुद्ध नऊ. मल्टी पॉइंट रेड कमबॅक करण्याचा प्रयत्न मालगुंड संघाचो मैदानावरती भूक गावता. ratnagiri संघाचो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चा बोनस अटेम्प्ट लेफ्ट कॉर्नरच्या नाकाकडसून बोनस घेण्याचा प्रयत्न.
हॅलो दोस्ती गावकरी संघ व्यवस्थापक कृपया व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. दोस्ती क्रीडा मंडळ गावकरी संघ व्यवस्थापक व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद. ratnagiri विरुद्ध धूतपापेश ratnagiri. ratnagiri जिल्ह्यातील ratnagiri तालुक्यातील नावाजलेले असे दोन्ही संघ आज आंबेवाडीच्या लाल मातीमध्ये आपला खेळ दाखवत आहेत. बघूया कोणता संघ वरचढ ठरतोय आणि विजयी होत पुढील फेरीसाठी पात्र ठरतोय.
पाच विरुद्ध नऊ, नऊ विरुद्ध पाच असो गुणफलक. चार गुणांची आघाडी ratnagiri संघाची. थर्ड रेड हुटर वाजलो जाता. खतऱ्याची घंटी रेडरसाठी असली. काय करतलाय रेड वरती हा मात्र बघूचा लागतला. अँकल होल्ड आणि त्यानंतर बघूचा लागतला. पंचांचो इशारो रेडर आउटचो डॅश मैदानावरती सक्सेसफुल पॉवरफुल डॅश मैदानावरती भाऊ गावलो. सहा विरुद्ध नऊ, नऊ विरुद्ध सहा असो गुणफलक. शेवटचे तीन खेळाडू बाकी असतात. सुपर टॅकल ऑन असा. जर रेडरला जकडला गेला तर एकापेक्षा दोन गुण गावतले. थोडस अग्रेसिव्ह होऊन खेळण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून, डिफेन्सवर हवी होण्याचा प्रयत्न, एंड लाईन पर्यंत ढकलण्याचा प्रयत्न पाहू मिळालो. डिफेन्स तैनात करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा सुरेख हँड टच मैदानावरती. जर्सी क्रमांक तेहतीस अजून एक गुण आणि गुणसंख्या सात नऊ, नऊ विरुद्ध सात असो गुणफलक. दोन गुणांची नाममात्र आघाडी असा ratnagiri संघाकडे. आता मात्र शेवटचे दोन खेळाडू बाकी असतात. हँड टच करण्याचा प्रयत्न लेफ्ट कव्हर वरती बहु गावलो. रेडर रेड मोर्चा ratnagiri संघाचा वरती पंचांचो इशारो, फक्त एका गुणाचो, एका गुणाचा गुणसंख्या दहा विरुद्ध सात, सात विरुद्ध दहा. आता मात्र तीन खेळाडू झाले. सुपर टॅकल तरी पण ऑन असतो. जर रेडरला जकडला गेला तर एकापेक्षा दोन गुण गावतले का सुपर टॅकल करण्याचा प्रयत्न रवतलो ह्या मात्र बघूच लागतला. तीन गुणांची आघाडी असा ratnagiri संघाकडे एका एका गुणासह आघाडी मजबूत करण्याचा प्रयत्न. एंड लाईनच्या बाहेर एका खेळाडू ढकलला गेला आणि त्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्या खेळाडू बाद केला गेला. दोन गुणांचा इशारो. शेवटचो खेळाडू बाकी असा मैदानात ratnagiri संघाचो. वन प्लस टू तीन गुण. आता मात्र आघाडीवर मालगुंड संघ, दोन गुणांची आघाडी मालगुंड संघाची. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा दुसऱ्या हाफाक झाली सुरुवात. पुन्हा एकदा मालवणी केंद्रातून सगळ्या प्रेक्षक आणि खेळाडूंचं स्वागत असा. काय घडतला या मॅच मध्ये हा मात्र बघूचा लागतला. दोन गुणांची आघाडी असा मालगुंड संघाकडे, जो पाच ते सहा पॉईंटच्या पिछाडीवर होतो. आता मात्र दोन गुणांच्या आघाडीवर कमबॅक केलं जातं.
हॅलो, आमच्या या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी अंकिता पॅलेस हॉटेलचे मालक श्री वरुण शेठ कानेकर हे इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आणि आमच्या मंडळाचे हितचिंतक भूषणजी आरेकर हे देखील इथे उपस्थित आहेत. मी दोन्ही मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचंय. मी मंडळाचे उपाध्यक्ष महेश बंडबे यांना विनंती करतो, अंकिता पॅलेस हॉटेलचे मालक श्री वरुण शेठ कानेकर, त्यासोबत मंडळाचे आधारस्तंभ आमचे हितचिंतक श्री भूषणजी आरेकर या दोघांनी व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचंय. धन्यवाद.
किक करण्याचा प्रयत्न मैदानावरती भोगावलो. दहा विरुद्ध बारा, बारा विरुद्ध दहा, दोन गुणाची नाममात्र आघाडी. दुसऱ्या हाफचो खेळ प्रगतीपथावर, काही सेकंदांचो खेळ चालू समाप्त बघूचा लागतला. जर्सी नंबर पंधराचो चढाईपट्टू काय घडतला या रेड वरती. पुन्हा एकदा माघारी परतण्याचो इरादो रेडरचो, माघारी परतलो रेडर, एमटी रेडची झालेली सांगता आणि त्यानंतर उटर वाजलो, खतऱ्याची घंटी वाजली. पुन्हा एकदा do or die raid point घेऊचा लागतो. बोनस तर ऑन असा, बोनस घेण्याचा प्रयत्न, वारंवार प्रेशर बनवलं जातं मैदानावरती. सक्सेसफुल टॅकल मालगुंड संघाचो मैदानावरती भोगावलो. तेरा विरुद्ध दहा, दहा विरुद्ध तेरा असो गुणफलक.
हॅलो, तसेच आमच्या मंडळाचे हितचिंतक प्रणयजी ढवळे हे देखील इथे उपस्थित आहेत. मी ढवळे साहेबांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचंय.
जर्सी नंबर अकरा चोचाळेपटू रेडर असा रेड मोर्चा. काय घडतंय या रेड वरती? डबल थाय होल्ड. ratnagiri संघाचो एक सक्सेसफुल टॅकल. दुसऱ्या मध्ये पहिलो टॅकल मैदानावरती भोगावलो. तेरा विरुद्ध अकरा, अकरा विरुद्ध तेरा असो गुणफलक.
हॅलो, आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आमच्या मंडळाचे हितचिंतक एन एच डी दिवटेवाडी मित्रमंडळाचे अध्यक्ष गिरीश उर्फू उर्फ गुड्डूजी वादक साहेब हे इथे उपस्थित आहेत. मी वादक साहेबांना नम्र विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
एन एच डी देवटेवाडी मंडळाचे अध्यक्ष गिरीश उर्फ गुड्डूजी वादक साहेब, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचबरोबर आमच्या मंडळाचे हितचिंतक ढवळे साहेब, आपणास देखील विनंती आहे की आपण देखील व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. माननीय श्री प्रणयजी ढवळे साहेब.
जर्सी नंबर सतरा चढाईपटू रेडर रेड मोर्चार अकरा विरुद्ध तेरा, तेरा विरुद्ध अकरा असो गुणफलक. दोन गुणांची नाममात्र आघाडी मालगुंड संघाची. रत्न ratnagiri संघाचा जर्सी नंबर दोन परिधान केलेला चढाईपटू रेडर असा रेड मोर्चार. डिफेन्स मध्ये हालचाल, किक करण्याचा प्रयत्न मैदानावरती बहु गावलो.
हॅलो, आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आणि आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी हॉटेल अंकिता पॅलेसचे मालक श्री वरुण शेठ कानेकर हे इथे उपस्थित आहेत. मी सुभाषजी बंडे यांना विनंती करतो की आपण वरुणजी कानेकर यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे आणि कानेकर साहेबांना विनंती करतो की आमच्या मंडळाचा छोटेखानी सन्मान स्वीकारायचा आहे. सन्मान करतायत सुभाषजी बंडे आणि सन्मान स्वीकारतायत हॉटेल अंकिता पॅलेसचे मालक आमच्या मंडळाचे हितचिंतक श्री वरुण शेठ कानेकर. धन्यवाद कानेकर साहेब, आमचा छोटेखानी सन्मान स्वीकारल्याबद्दल. त्याचप्रमाणे दुसरे सत्कार मूर्ती आमच्या मंडळाचे सभासदच भूषणजी आरेकर आणि आमच्या मंडळाचे हितचिंतक भूषणजी आरेकर यांचा सन्मान करतायत मंडळाचे सेक्रेटरी श्री अविनाशजी लोयगे. मी अविनाश लोयगे यांना विनंती करतो की आपण भूषण भूषण आरेकर यांचा सन्मान करायचा आहे. त्यासोबत आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आणि आम्हाला वेळोवेळी मोलाचं मार्गदर्शन करणारे एन एच डी दिवटेवाडी मंडळाचे अध्यक्ष गिरीश उर्फ गुड्डूजी वादक साहेब हे ते उपस्थित आहेत. मी वादक साहेबांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्यांच्यासोबत आहेत प्रणयजी ढवळे साहेब. एन एच डी दिवटेवाडी मंडळाचे अध्यक्ष गिरीश उर्फ गुड्डूजी वादक यांचा सन्मान होतोय. मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष सतीशजी बंडबे यांना विनंती करतो की आपण गिरीश उर्फ गुड्डूजी वादक साहेबांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे आणि वादक साहेबांना नम्र विनंती करतो की आमचा मंडळाचा छोटेखानी सन्मान स्वीकारायचा आहे. खूप खूप धन्यवाद वादक साहेब. त्यानंतर आमचे दुसरे मंडळाचे हितचिंतक प्रणयजी ढवळे साहेब यांचा देखील आम्ही शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतोय. मी सुभाषजी रावण यांना विनंती करतो की आपण ढवळे साहेबांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे.
सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटं बाकी.
खूप खूप धन्यवाद.
तिसरा आणि अंतिम पुकार. दोस्ती गावखडी रत्नदीप मिरजोळे, दोस्ती गावखडी रत्नदीप मिरजोळे, तिसरा आणि अंतिम पुकार. संघनायक कर्णधार आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने तयारी ठेवायचे आहेत.
शेवटच्या काही मिनिटांचा खेळ बाकी असा. तेरा विरुद्ध तेरा, do or die ready, बरोबरीत चाललेलो सामनो. हाय व्होल्टेज ड्रामा मैदानावरती मालगुंड संघ ratnagiri संघ एका बाजून, चार खेळाडू बाकी असत. Do or die red असा चार खेळाडू म्हणजेच कबड्डीच्या पटलावरती सगळ्यात कठीण डिफेन्स एका म्हटलं जातं तो चारचो डिफेन्स. पॉईंट घेण्यासाठी थोडीशी घाई दर्शवली गेली टॅकल करण्यासाठी रेडरच्या माध्यमातून. पॉईंट घेऊची रिस्क होती रेडरला, मात्र थोडीशी चूक डिफेन्सच्या माध्यमातून. चौदा विरुद्ध तेरा, शेवटच्या चार मिनिटांचो इशारा येलो पंचांचो आणि रेडर असा रेड मोर्चा. जर्सी नंबर पंधरा चो चढाईपट्टू. बोनसचा अटेम्प्ट बहु गावलो, मात्र येणारी वेळ सांगतली बोनसचो अटेम्प्ट कशा प्रकारे झालो. मात्र पुन्हा एकदा टॅकल सक्सेसफुल मैदानावरती बोथ पॉइंट दिलो गेलो. एक डिफेंडर लॉबीच्या बाहेर गेलो आणि बोथ पॉइंट बोथ आउट. गुणसंख्या पंधरा चौदा. आता मात्र सुपर टॅकल ऑन असा. चौदा पंधरा, पंधरा चौदा, ratnagiri पंधरा तर मालगुंड चौदा. एका वेळेस मालगुंड संघ पुढे तर एका वेळेस ratnagiri संघ पुढे मैदानावरती भोगावता. शेवटचे तीन खेळाडू बाकी असत. जर्सी नंबर अकरा, जर्सी नंबर सतरा आणि जर्सी नंबर सात हे तीन खेळाडू बाकी असत मालगुंड संघाच्या मैदानामध्ये. जर्सी नंबर दोन आणि जर्सी नंबर बावीस एका चैन मध्ये ratnagiri संघाच्या मैदानात. तर आता मात्र शेवटच्या तीन मिनिटांचा इशारा येलो, टाइम आउट घेतलं जाता मालगुंड संघाच्या माध्यमातून. मालगुंड संघात केला गेला, मालगुंड संघात पण ratnagiri संघात ऑल आउट केला गेला. मात्र दुसऱ्या बाजून कमबॅक दोनही संघांकडसून न भोगावलो. आता मात्र एका गुणाची नाममात्र आघाडी असा ती म्हणजेच ratnagiri संघाकडे. जर्सी नंबर सतरा एका कॉर्नर वरती, जर्सी नंबर अकरा तर जर्सी नंबर सात मध्येच पुन्हा एकदा माघारी परतलो रेडर. एमटी रेडची झालेली सांगता. जर्सी नंबर अकरा सुरेख रेडिंग प्रदर्शन या मॅच मध्ये देखील. पहिल्या सामन्यात जसं आपण त्याच्याकडून बघितलेलं होतं तसाच दुसऱ्या मॅच मध्ये देखील बघतो. पुन्हा एकदा थर्ड रेड. आता मात्र do or die raid, super tackle on असतलो. जर रेडरला जखडला गेला तर मात्र मालगुंड संघ एका गुणाच्या आघाडीवर रवतलो. हँड टच करण्याचा प्रयत्न, रनिंग हँड टच भोगावलो, सुरेख रनिंग हँड टच. आणि पुन्हा एकदा एक गुण घेऊन माघारी परतलो raider. Do or die raid. सोळा विरुद्ध चौदा, दोन गुणांची आघाडी असा. थर्ड रेड, हुटर वाजला, हुटर वाजलाय, बजर वाजलाय. शेवटचा खेळाडू बाकी असा. पुन्हा एकदा वन प्लस टू तीन गुणांचो इशारो.
वीस विरुद्ध चौदा असो गुणफलक. पुन्हा एकदा जर्सी नंबर तेहतीस तो तळेपटू रेडर असा रेड मोर्चार. पुन्हा एकदा परफेक्ट बोनस, बोनस गुण घेऊन माघारी परतलो रेडर. पंधरा विरुद्ध वीस असो गुणफलक मैदानावरती. पुन्हा एकदा ऑक लाईन वर दिसतात ते म्हणजेच मालगुंड संघ. पंधरा विरुद्ध वीस, वीस विरुद्ध पंधरा असो गुणफलक. शेवटचा मिनिटाचा इशारा होईल, शेवटच्या मिनिटाचा इशारा होईल. पाच गुणांची आघाडी. बघूचा लागता काय घडतला. पुन्हा एकदा पुन्हा एकदा एमटी ची झालेली सांगता. वीस विरुद्ध पंधरा, पंधरा विरुद्ध वीस असो गुणफलक. Time out third raid. वीस सोळा, सोळा वीस, चार गुणांच्या आघाडी ratnagiri संघाची. फक्त औपचारिकता बाकी, सामना झालो समाप्त. फायनल गुणफलक वीस सोळा, सोळा वीस मैदानावरती चार गुणांच्या फरकानं ratnagiri संघ विजयी ठरलो हो सामनो.
चला, दोस्ती गावकडी रत्नदीप मिरजोळे, दोस्ती गावकडी रत्नदीप मिरजोळे आपल्याला तिसरा पुकार दिलेला आहे. मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. या सामन्यासाठी.